श्री GautamKotwal लिखित real winners या पुस्तकातली ही यशोगाथा आहे ॲडव्होकेट sopanrao mane यांची. नमस्कार. सोपानराव रामचंद्र माने हे एक यशस्वी वकील आहेत. ग्रामीण भागातला जन्म, दुष्काळी वातावरणात जडणघडण ही त्यांची पार्श्वभूमी. अतिशय हालाखीच्या परिस्थितीवर इच्छाशक्तीच्या बळावर मात करून त्यांनी त्यांची कारकीर्द घडवली आहे. परिस्थितीचे टक्के टोणपे झेलत त्यांनी आज जी उंची गाठली आहे ना, ती धडपडणाऱ्या जिद्दी तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. अनेकांच्या वाट्याला जन्मतः आणखी काही येत नसलं तरी अभाव नक्कीच येतो. सोपानराव रामचंद्र माने ज्या काळात जन्मले त्या काळात तर अभावच अभाव होता. अशा परिस्थितीत नशिबाला दोष देत ठेविले अनंते तैसेची राहावे किंवा आलिया भोगासी असावे सादर, अशा संत उक्तीचा आधार घेत समाधान मानत अनेकांना जगणं भाग होतं. याही स्थितीतनं प्रयत्नांनी वाट काढत स्वतःचा मुक्काम शोधणारे जे थोडे लोक असतात ना, त्यापैकी एक म्हणजे ॲडव्होकेट सोपानराव रामचंद्र माने. सोपानराव मानेंचा जन्म सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला. विसापूर हे त्यांचं जन्मगाव. खटाव तालुका महाराष्ट्रातल्या कायमस्वरूपी दुष्काळी पट्ट्यामध्ये येतो. इथे पाऊसमान कमी आणि साहजिकच दुष्काळाचं संकट इथे सतत टांगणीवर. त्यांच्या आईवडिलांची कोरडवाहू शेती. वडील सातवीपर्यंत शिकलेले, आई अशिक्षित, परिस्थिती गरिबीची आणि हलाखीची. सोपानराव शाळेत गेले तेव्हा त्यांचं वय जेमतेम साडेचार पाच वर्षांचं होतं. वस्तुतः त्यांचं वय नियमात बसत नव्हतं, त्यामुळे त्यांना घरी पाठवून दिलं जात असे. अखेरीस त्यांचं वय कागदोपत्री वर्ष दीड वर्ष असं वाढवून त्यांना नियमात बसवण्यात आलं आणि त्यांची शाळा नियमितपणे सुरू झाली. ते जात्याच हुशार होते. पहिलीपासनं अकरावीपर्यंत त्यांनी शाळेत पहिला नंबर कधीही सोडला नाही. चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिप परीक्षांमध्ये ते संपूर्ण जिल्ह्यात पहिले आले होते. अकरावीला असताना बोर्डाची परीक्षा दोन महिन्यावर आली असताना सोपानराव झाडावरनं पडले. त्यामुळे सर्वजण त्यांना परीक्षेला न बसण्याचा सल्ला देत होते. ते स्वाभाविकच होतो, कारण आधी शरीर महत्वाचं, <laughs> परीक्षा काय नंतरही देता येणार होती. पण जिद्दी सोपानरावांना ते मान्य नव्हतं. त्यांचा स्वतःवर पूर्ण विश्वास होता. त्यांना वर्ष वाया घालवायचं नव्हतं आणि स्वतःच्या हिमतीवर त्यांनी बोर्डाची परीक्षा दिली आणि भरघोस यश मिळवलं.
साधारणपणे एकोणीसशे सत्तरचा तो काळ होता बरं का मंडळी. वारंवार पडणाऱ्या दुष्काळामुळे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती जास्त खालावत गेली होती. आई वडील राब राब राबायचे. थोरला भाऊ त्यांना शेतीत मदत करत होता. सोपानराव हुशार विद्यार्थी असल्यामुळे त्यांनी पुढे शिकावं अशी सगळ्यांची इच्छा होती. पण ती पूर्ण करण्याइतकं आर्थिक बळ पाठीशी नव्हतं. ते कुठून आणायचं? हं? मात्र सोपानरावांची शिकण्याची आकांक्षा तीव्र होती. त्यांना महाविद्यालयात जायचं होतं, पण शिकायला कुठे जायचं? अखेर एकाचा सल्ला मानून त्याने खटावच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात सायन्सला प्रवेश घेतला. मात्र त्यांच्या वडिलांना कोणीतरी सांगितलं की अहो, सायन्सला खूप खर्च येतो, तुम्हाला तो परवडणार नाही वगैरे. त्यामुळे चिंतेत पडलेल्या वडिलांचा मान राखून सोपानरावांनी त्याच कॉलेजात सायन्स सोडून कॉमर्सला प्रवेश घेतला. कॉलेजात जाण्या येण्याची पंचायत होती. त्यांच्याकडे सायकल नव्हती आणि त्यांना बसचं भाडं परवडायचं नाही. त्यामुळे ते जमेल तसं अधूनमधून कॉलेजात जात होते. कॉलेजला नियमितपणे न जाता आल्यामुळे अकाउंटन्सी या विषयाचा त्यांचा नीट अभ्यास होत नव्हता. पण तरीही त्यांनी पहिल्या वर्षी फर्स्ट क्लास मिळवलाच. त्यांच्याबरोबर आणखी पंधरा सोळा जण होते. त्यात ते एकटेच उत्तीर्ण झाले हे विशेष आहे की नाही कौतुकास्पद? हं? एकोणीसशे बहात्तर साल हे राज्याचीच कसोटी पाहणार होतं. फार मोठा दुष्काळ त्या काळात राज्यभरात पडला होता. खटावसारख्या कायमस्वरूपी दुष्काळी तालुक्यात तर भीषण परिस्थिती होती. सरकारने दुष्काळी कामं काढलेली होती. डोंगरात तळी खोदण्याच्या कामावर सोपानराव जाऊ लागले. त्याचप्रमाणे विहिरी खोदण्याच्या कामावर सुद्धा ते जायचे. पण त्यांची उंची कमी असल्यामुळे त्यांना कोणी कामावर घेत नव्हतं. दुष्काळाच्या फटक्याने त्यांचं शिक्षण बंद पडलं होतं. त्यांना मात्र शिकण्याची तीव्र इच्छा होती. त्यांच्याजवळ त्यांनी साठवलेले एकशे छप्पन्न रुपये होते. हं. त्या पैशांच्या भरवशावर मनाचा हिया करून मुंबईला ते पळून गेले. कुठे? मुंबईला. त्यांची शोधाशोध सुरू असतानाच पुण्यात वास्तव्य असलेल्या एका बहिणीशी त्यांनी संपर्क साधला. या बहिणीचे यजमान पोलीस खात्यात नोकरीला होते. हं. स्वारगेट जवळच्या पोलीस वसाहतीत ते राहत होते. जेवणा खाण्याचे दरमहा पन्नास रुपये देण्याच्या बोलीवर त्यांना आश्रय देण्याचं मेव्हण्यांनी मान्य केलं आणि ते पुण्याला दाखल झाले. सप महाविद्यालयात त्यांनी आर्ट्स शाखेत प्रवेश घेतला.
बघा, आधी सायन्स, मग कॉमर्स आणि आता आर्ट्स. पायात वाहणा नव्हत्या. चट्ट्यापट्ट्याचा पायजमा आणि सदरा असा त्यांचा वेश होता. कॉलेजात त्यांना पाहून इतर विद्यार्थी हसायचे, पण वर्गात ते पहिल्या बाकावर बसायचे. सर्व लेक्चर्सना उपस्थित राहायचे. दुसऱ्या दिवशी काय शिकवणार याचा अंदाज घेऊन आधी वाचन करून यायचे, प्रश्न काढायचे. त्यामुळे वर्गात तासाला शिक्षकांच्या प्रश्नांना उत्तर देणारा हुशार विद्यार्थी अशी सुद्धा त्यांची ओळख स्वकर्तृत्वावर निर्माण झाली. त्यांच्याशी स्वतःहून मैत्री करण्यास पुढे आलेला पहिला सहाध्यायी होता प्रेम यादव. कोण? प्रेम यादव. सोपानरावांना बहिणीच्या घरात एक जुनी स्लीपर मिळाली, तीच ते घालत होते. एका आरोपीच्या बॅगेत मिळालेली शर्ट पॅन्टची जोडी कशी कोण जाणे त्यांच्या मेव्हण्यांना मिळाली होती. ते कपडे त्यांना वापरायला मिळाले. या एकाच कपड्यावर त्यांनी वर्ष काढलं. मित्राच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी त्याच्या मित्रांचे जुने शर्ट आणि पॅन्ट त्यांना मिळवून दिले. कॉलेजचा संपूर्ण काळ त्यांनी अशा जुन्या कपड्यांवरच काढला. बहिणीच्या घरात दरमहा पन्नास रुपये द्यावे लागत होते. ते मिळवण्यासाठी घरोघरी दुधाच्या बाटल्या पोहोचवणं, वर्तमानपत्रांची लाईन टाकणं अशी कामं त्यांनी केली. त्यांच्या जिद्दीला यश मिळालं. बी एला त्यांनी भूगोल हा स्पेशल विषय घेतला होता. त्यात त्यांना विद्यापीठात दुसरा क्रमांक मिळाला. ग्रॅज्युएशन झालं. आता पुढे काय? त्यांनी बी एड करायचं ठरवलं होतं. बी एड केल्यानंतर त्यांना शिक्षकाची नोकरी मिळू शकली असती. तथापि बी एड करण्यासाठी त्याकाळी बी ए नंतर एक वर्षाची गॅप घ्यावी लागत होती आणि हे एक वर्ष काढणं त्यांच्यासाठी कठीण होतं. अशा रिकाम्या काळात बबन भाटिया यांनी त्यांना एल एल बीसाठी प्रवेश घेण्यास सुचवलं आणि प्रवेशासाठी लागणारे पंचवीस रुपयेसुद्धा त्यांनीच दिले. लॉ कॉलेजात त्यांनी प्रवेश घेतला खरा, पण एल एल बी झाल्यानंतर माणूस वकील होतो हेही त्यांना तेव्हा माहीत नव्हतं. अशा स्थितीत सुरेश ताथवडे या एका मित्राबरोबर ते एन डी पवार यांच्याकडे गेले. त्यांचे लॉचे क्लासेस होते. या मित्राला क्लासला प्रवेश घ्यायचा होता बरं का. एन डी पवारांनी सोपानरावांचीही चौकशी केली आणि त्यांना उत्तेजन दिलं. परीक्षेच्या आधी दोन महिने पवारांच्या क्लासला गेल्यानंतर कायद्याचे विषय नीट त्यांनी समजून घेतले आणि पहिल्या वर्षी फर्स्ट क्लास मिळवला. एल एल बीच्या पहिल्या वर्षाचा निकाल जुलै महिन्यात लागला, पण त्याआधीच त्यांनी जून महिन्यात टिळक शिक्षण महाविद्यालयात बी एडसाठी प्रवेश घेतला होता.
त्यांना नॅशनल लोन स्कॉलरशिप मिळाली होती. या सातशे वीस रुपयांच्या वार्षिक शिष्यवृत्तीतील सहाशे पन्नास रुपये त्यांनी बी एडच्या प्रवेशासाठी भरले होते, कारण बी एड करायचं हे त्यांच्या डोक्यात पक्क होतं. एक वर्ष काढण्यासाठी त्यांनी लॉला प्रवेश घेतला होता, पण आता तिथे फर्स्ट क्लास मिळाला होता. सोपानरावांची अवस्था द्विधा झाली. पण पुन्हा एकदा मनाचा हिया करून त्यांनी लॉचं शिक्षण पुढे चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आणि हा त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला, कारण वकिलीतच त्यांची यशस्वी कारकीर्द घडली. दरम्यान दरमहा पैसे देणं जमत नसल्यामुळे मेवणाच्या घरात समस्या निर्माण झाल्यामुळे त्यांनी पुणे विद्यार्थीगृहात कमवा आणि शिका या तत्वावर प्रवेश घेतला होता. कमवा आणि शिका. नॅशनल लोन स्कॉलरशिपच्या मिळणाऱ्या सातशे वीस रुपयात संपूर्ण वर्ष काढणं त्यांना भाग होतं. पैसे पुरत नव्हते, त्यामुळे मेसच्या खर्चात बचत करण्यासाठी महिन्यातले दहा बारा दिवस ते मेसला खाडे करत असत आणि फक्त एक वेळ जेवून दिवस काढत असत. अशा रीतीने काटकसर करून त्यांनी एल एल बीचं दुसरं वर्ष पूर्ण केलं. तिसऱ्या वर्षी त्यांना हॉस्टेलवरचा मुक्काम हलवावा लागला. ते पुन्हा त्यांचा मित्र प्रेम यादवकडे गोखले नगरमध्ये राहायला गेले. अशा प्रकारे त्यांचं एल एल बी पूर्ण झालं. तोपर्यंत मित्रांचे जुने कपडे ते वापरत होते. नवे कपडे त्यांनी कधी पाहिलेच नव्हते. वकिली सुरू केल्यानंतर सुरुवातीचे सहा महिने त्यांना पाच रुपये सुद्धा मिळाले नव्हते. परिस्थिती जैसे थे अशीच होती. वकिलीची प्रॅक्टिस सुरू करताना नव्या वकिलाला एखाद्या सिनियर वकिलाकडे ज्युनियरशिप करणं भाग पडतं. आता ज्युनियरशिप कोणाकडे करायची? त्यांची कोणाशीही ओळख नव्हती. गरिबाचं कोणी वाली नसतो हेच खरं. शेवटी धीर एकवटून ते दिलीप कर्णिक वकिलांना भेटले. त्यांच्याकडे ज्युनियरशिप करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि दिलीप कर्णिकांनी त्यांना निराश केलं नाही बरं का. ते म्हणाले, याच पद्धतीने प्रयत्न करत राहिलास तर तुझं भविष्य उज्ज्वल आहे, पण खूप कष्ट घेण्याची तयारी ठेवली पाहिजे बरं का. हं. कर्णिक वकील वेळेच्या बाबतीत खूपच काटेकोर होते. मॉडेल कॉलनीमध्ये त्यांचं ऑफिस होतं. ते सकाळी बरोबर साडेदहा वाजता कोर्टात जायला निघायचे. पाच मिनिटं जरी उशीर झाला तरी कर्णिक निघून गेलेले असत. मग सेनापती बापट रोडपासून शिवाजीनगर कोर्टापर्यंत पायपीट करावी लागे.
ज्युनियरशिप सुरू होती, पण आमदनी काहीच नव्हती. त्यामुळे पैसे ते देऊ शकत नव्हते. त्यामुळे मित्राचं घर सोडून त्यांनी पुन्हा बहिणीकडे आश्रय घेतला. स्वारगेटला राहायला गेल्यामुळे तिथून जवळच असलेल्या बाफना वकिलांकडे ते गेले. कामातली त्यांची हुशारी पाहून बाफना वकिलांनी सोपानरावांना त्यांचे गुरु व्ही आर क्षीरसागर वकिलांकडे ज्युनियरशिपसाठी पाठवलं. सोपानराव म्हणतात, क्षीरसागर सरांनी मला पितृप्रेम दिलं. त्यांच्याकडे काम करताना मला खूप काही शिकायला मिळालं. सोपानरावांना अनुभव मिळत होता, पण पैसा मिळत नव्हता. दरम्यान त्यांचं लग्न ठरलं. लग्नानंतर सोपानराव परत पुण्याला आले. त्यांची पत्नी वकिली आणि एम पी एस सीच्या परीक्षेसाठी मुंबईतच राहत होती. बहिणीकडे पुन्हा समस्या निर्माण होऊन त्रास सुरू झाल्यामुळे सोपानरावांनी पिंपरीत खराळवाडी इथे त्यांच्या एका मित्राच्या मदतीने स्थलांतर केलं. ते साल होतं एकोणीसशे ब्याऐंशी बरं का. वकिली व्यवसायात तीन वर्ष अस्थिरतेत काढल्यानंतर आता जीवनातील स्थिरतेकडे त्यांचा प्रवास सुरू झाला होता. पत्नीच्या बांगड्या गहाण ठेवून त्यांनी मोरवाडीत एका चाळीत दहा बाय दहाची खोली भाड्याने घेतली. दरम्यान त्यांचे वडीलही त्यांच्याकडे राहायला आले. किडनीच्या त्रासाने ते आजारी पडले. त्यांना मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. वडिलांना भेटायला जाण्यासाठी सुद्धा जवळ पैसे नसायचे. एकदा आईला घेऊन वडिलांना भेटायला जात असताना स्कूटरनी धडक दिल्यामुळे आईचा हात मोडला आणि तिलाही पिंपरीत ॲडमिट करावं लागलं. वडील आजारी, आईचा अपघात आणि खिशात पैसे नव्हते. अशा स्थितीत पिंपरीतील एक नगरसेवक कैलासवासी भानुदास ववले यांनी त्यांना त्यावेळी केलेली मदत ते आयुष्यभर विसरू शकणार नाहीत. या साऱ्या प्रसंगातनं त्यांना जाणीव झाली की तुम्ही जर समाजाभिमुख झाला नाही तर तुमची प्रगती होणार नाही. या जाणीवेबरोबर त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली. मराठा महासंघाच्या बैठकांना ते जाऊ लागले. लोकांशी त्यांच्या ओळखी होऊ लागल्या. ते वकिली करत असल्याचं लोकांना समजलं, त्यामुळे त्यांच्याकडे कामं येण्यास सुरुवात झाली आणि त्यांची प्रगती होऊ लागली. राजा सूर्यवंशी वकिलांबरोबर त्यांनी एकत्र प्रॅक्टिस सुरू केली. जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांचं प्रमाण तेव्हा वाढलं होतं. खरेदी खतांची कामं त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात येऊ लागली. मात्र त्यांना निष्णात वकील म्हणून ओळख निर्माण करायची होती. त्यांनी चांगल्या चांगल्या प्रकरणांचा भरपूर अभ्यास केला. प्रत्येक यशाबरोबर त्यांची प्रॅक्टिस वाढत गेली. मोरवाडीतील चाळीतलं घर सोडून नेहरू नगरमध्ये ते फ्लॅटमध्ये राहायला गेले. मधल्या काळात त्यांना दोन मुलं झाली होती. पत्नी सरकारी नोकरीत होती. मुंबईहून तिची राजगुरुनगरला बदली झाली होती.
तिने सुद्धा एल एल बी केलं होतं बरं का. नोकरी सोडून ती सुद्धा सोपानरावांच्या प्रॅक्टिसमध्ये सहभागी झाली आणि सोपानरावांची परिस्थिती झपाट्याने पालटू लागली. एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांनी त्यांच्या आयुष्यातली पहिली सेकंड हँड कार घेतली. नेहरू नगरला फ्लॅट घेतला. तिथे स्वतःचं ऑफिस थाटलं. ऑफिस झाल्यानंतर त्यांची प्रॅक्टिस उत्तरोत्तर वाढत गेली. मराठा महासंघातही ते जनरल सेक्रेटरी पदावर पोहोचले. यशाचा आलेख वरवर जाऊ लागला बरं का. जीवनात नीट स्थिर स्थावर झाल्यानंतर, आर्थिक परिस्थिती उंचावल्यानंतर त्यांनी प्रथम गावातल्या त्यांच्या कुटुंबाकडे लक्ष दिलं. संपूर्ण शेती अनेक वर्षांपासून गहाण पडली होती. सगळ्यात आधी ती त्यांनी सोडवली. शेतात विहीर खोदली, पाईपलाईन टाकली, गावातलं घर बांधलं, बैल आणि म्हशी खरेदी केल्या. त्यामुळे आईवडील, थोरले बंधू, त्यांचं कुटुंब यांचं जीवन सुरळीत होण्यास मदत झाली. सोपानराव म्हणतात, त्यावेळी मी गावातल्या घरासाठी खर्च न करता पैसे स्वतःजवळच ठेवले असते तर आज मी अब्जाधीश असतो. पण मी जर फक्त माझंच पाहिलं असतं तर माझे आईवडील तसंच भाऊ आणि बहीण आहे त्याच्यातच कुजत पडले असते. गावाकडची परिस्थिती सुरळीत झाल्यानंतर वडील वारले. त्यानंतर दोन वर्षांनी थोरल्या भावाचंही निधन झालं. त्यांना तीन मुलं आणि एक मुलगी होती. पुतण्यांच्या शिक्षणाकडे सोपानरावांनी जातीने लक्ष दिलं. पुतणीचे लग्न करून दिलं, पुतण्यांचीही लग्न केली. मात्र हुंडा न घेण्याचा त्यांचा निश्चय त्यांनी आपल्या पुतण्यांच्या आणि मुलांच्या लग्नातही कायम राखला. किती छान निर्णय हा. हं? सार्वजनिक आणि सामाजिक कामातही सोपानरावांनी वेळोवेळी पुढाकार घेतलाय. मराठा महासंघात ते सक्रिय असल्याचा उल्लेख आधीच केलाय. काँग्रेस पक्षातही ते सक्रिय होते बरं का. विलासराव देशमुखांबरोबर त्यांचे स्नेहाचे संबंध प्रस्थापित झाले होते. हं. भगवानराव भरगुडे हे विलासरावांचे जिवलग मित्र. त्यांच्यामुळे विलासरावांची त्यांची जवळीक निर्माण झाली होती. विलासरावांच्या प्रचारात ते हिरिरीने सहभागी झाले होते. सेवागिरी संस्थानाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची प्रथा त्यांनी सुरू केली असं ते सांगतात. विलासरावांपासनं ही प्रथा सुरू झाली. पिंपरी चिंचवड काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी म्हणून त्यांची सलग तीन वेळा निवड झाली होती. मात्र राजकारणात ते रमले नाहीत. त्यांनी त्यांच्या प्रॅक्टिसवर लक्ष केंद्रित केलं. या व्यवसायात सुद्धा गरीब आणि गरजवंतांना मदत करता येते, त्यांच्या उपयोगी पडता येतं हे त्यांनी स्वतःच्या उदाहरणातनं दाखवून दिलंय.
आपल्या व्यवसायातही सामाजिक बांधिलकी त्यांनी जपली आहे. वकिलीची प्रॅक्टिस करताना त्यांनी कोणाकडून कधीही सल्ला फी घेतली नाही. ते म्हणतात, एकोणीसशे सत्तावन्नपासनं माझ्या वडिलांची एक केस कोर्टात चालू होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत ती केस चालली होती. माझे वडील कर्ज काढून वकिलांना पैसे देत होते, ते मी माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. त्यामुळे मी ठरवलं की कोणी गरीब माणूस आला तर त्याला कधीही पैसे मागायचे नाहीत. त्यांच्याकडे असतील तर घ्यायचे आणि सल्ला फी तर मी आज तागायत घेत नाही. पुण्यातील एका डी सी पींच्या पुढाकारातनं पोलीस न्यायमंच ही संकल्पना चालवली जात होती. या समितीत वकील म्हणून सोपानराव काम करत होते बरं का. आठवड्यातनं दर गुरुवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते पोलीस ठाण्यात बसायचे आणि प्रकरणांमध्ये तडजोडीसाठी प्रयत्न करायचे. एकाही पैशाची फी न घेता त्यांनी जवळजवळ नऊशे पन्नास प्रकरणं या मंचाच्या माध्यमातून मिटवली. त्यामध्ये दिवाणी, सिव्हिल, फॅमिली अशी सर्व प्रकारची प्रकरणं होती. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्तांनी दोनदा त्यांचा जाहीर सत्कार सुद्धा केला होता. त्यानंतर सामाजिक न्याय विभागाच्या पिंपरी चिंचवड मंचाचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं. वकिली करताना एक तत्व म्हणून पक्षकाराला खोटी आश्वासनं त्यांनी कधीही दिली नाहीत. जर एखाद्या प्रकरणात अनुकूल निकालाची शक्यता कमी असेल तर तसं ते पक्षकारांना स्पष्ट सांगत असत. अशा प्रकरणांमध्ये व्यवस्थित अभ्यास करून प्रयत्नपूर्वक काम केल्यानंतर यश मिळालं तर पक्षकाराचा विश्वास वकिलावर बसतो. अशा अनेक केसेस त्यांनी हाताळल्या. केस चालवताना समोर अधिक अनुभवी सिनियर वकील असेल तर त्याचं दडपण त्यांनी कधी घेतलं नाही. प्रकरणाचा अभ्यास करून केस लॉ वाचून गोष्टी शिकता येतात. तुम्ही स्वतःला झोकून दिलं तर समोरचा वकील कितीही तज्ज्ञ आणि मोठा असला तरी तुम्ही यश मिळवू शकता असं ते स्वानुभवातनं सांगतात. वकिलीमध्ये उमेदवारी करणाऱ्यांना ते सल्ला देतात. तुम्ही सामाजिक भान ठेवा, लोकांना चांगला सल्ला द्या, उघड्या डोळ्यांनी हे जग बघा, लोकांमध्ये मिसळा. हे सगळं केलं ना तर जगात तुम्हाला काहीही अवघड नाही. लोकांचा विश्वास संपादन करा, यशाची दारं आपोआप उघडतील. त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या आवडीतनं वकिलीचंच क्षेत्र निवडलंय. मोठ्या मुलांनी एल एल एम केलंय आणि तो प्रॅक्टिस करतोय. धाकट्या मुलांनी लंडनमधनं एल एल एमची पदवी संपादन केली आहे आणि मुंबईत क्रॉफर्ड बेली या सुप्रसिद्ध सॉलिसिटर फर्ममध्ये कार्यरत आहे. दोघांचे विवाह झालेत आणि दोघांच्या पत्नी उच्च शिक्षित आहेत. मोठ्या मुलाच्या पत्नीनी एम एस सी आणि M Ed M A Sanskrit या पदव्या फर्स्ट क्लास फर्स्ट येऊन मिळवल्या आहेत. धाकट्या मुलाची पत्नी एम एस सी आहे. सोपानरावांची प्रॅक्टिस अजूनही चालू आहे. साठीनंतर निवृत्ती स्वीकारून सामाजिक उपक्रमात ते स्वतःला गुंतवणार आहेत. असं म्हणतात की अनुभव हा उत्तम शिक्षक असतो. काय? अनुभव हा उत्तम शिक्षक असतो. तो आधी परीक्षा घेतो आणि नंतर शिकवतो. सोपानरावांसाठी परिस्थितीच गुरु ठरली आणि ती त्यांना घडवत गेली, मार्गदर्शन करत गेली. सोपानरावांनी परिस्थितीकडे कधीच पाठ फिरवली नाही. प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जाऊन जिद्दीने आणि महत्वाकांक्षेने त्यांनी तिला नेस्तनाबूत केलं आणि अनुकूल परिस्थितीचा देखील ते तेवढ्याच आत्मनिष्ठेने उपभोग घेतात. त्यांच्या आत्मनिष्ठेला कधीही अहंकाराचा स्पर्श झाला नाही, हे जरूर लक्षात घ्या बरं का. अहो, परिस्थितीतनं घडले म्हणूनच त्यांची एक आध्यात्मिक बैठक विचारसरणी तयार झाली. त्यामुळे त्यांना हरकत घेणारे विरळच. त्यांच्या घरी आलेला कोणताही पाहुणा अतृप्त पोटी जात नाही. त्यांच्या पत्नीनी अन्नपूर्णा बनून प्रत्येकाचंच आदरातिथ्य केलं. कारण सोपानरावांनी माणसात देव पाहिला आणि त्याला तृप्त करायचं ठरवलं. तृप्त झालेला अतिथी म्हणतो, अन्नदाता सुखी भव. आज हाच यजमान सुखी होऊन, विश्रांत होऊन सिंहावलोकन करतोय. आताच आपण श्री GautamKotwal लिखित रिअल विनर या पुस्तकातली ॲडव्होकेट sopanrao mane यांची ही यशोगाथा ऐकलीत.